नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपल्या चॅनेलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत चेहऱ्यावर मध का लावावा, मध लावल्याने त्वचेला काय फायदे होतात, कोणत्या त्वचेसाठी मध कसा वापरावा याची माहिती आपण या व्हिडिओत बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण शेवटी मी सांगणार आहे मध लावताना होणाऱ्या चुका आणि योग्य काळजी कशी घ्यावी. मध हा एक नैसर्गिक आयुर्वेदिक घटक आहे. मधामध्ये अँटीबॅक्टेरियल, अँटीऑक्सिडंट आणि नॅचरल मॉइश्चरायझिंग गुणधर्म असतात. मध त्वचेत नैसर्गिक ओलावा टिकवतो, कोर कोरडी त्वचा, खाज दूर करतो, त्वचा मऊ आणि ओलसर ठेवतो. मधातील अँटीबॅक्टेरियल गुण पिंपल्स निर्माण करणारे जंतू नष्ट करतात. मधाचा नियमित वापर केल्यास मुरूम कमी होतात. तसेच मध त्वचेतील डलनेस कमी करून नैसर्गिक ग्लो देतो, त्यामुळे चेहरा उजळ आणि ताजातवाना दिसतो. मध त्वचेला लावल्यास पिंपलचे डाग कमी होतात, त्यामुळे काळे डाग निघून जातात. मधामुळे स्किनवरील सुरकुत्या दिसून येत नाहीत आणि त्वचा तरुण दिसते. मध स्किनवर वापरण्यासाठी एक चमचा शुद्ध मध घेऊन चेहऱ्यावर पातळ थर द्या आणि सुकल्यानंतर पंधरा ते वीस मिनिटांनी चेहरा थंड पाण्याने स्वच्छ धुवा. त्वचा तेलकट असेल तर मध आणि गुलाब पाणी घ्या आणि मध आणि गुलाब पाणी मिक्स करून त्वचेला लावा. त्यामुळे त्वचेवर असणारे तेल नियंत्रणात राहते आणि पिंपल्स कमी होतात. तुमची स्किन ड्राय असेल तर मध आणि दही चेहऱ्याला लावा, यामुळे त्वचा मऊ होते, ड्रायनेस दूर होतो. चेहऱ्यावर जास्त डाग असतील तर मध आणि ॲलोवेरा जेल चेहऱ्यावर लावा, यामुळे डाग दूर होतात. मध आठवड्यातून किमान दोन वेळा तरी लावा. मध लावण्यासाठी रात्रीची वेळ योग्य आहे, कारण रात्री जास्त फायदा होतो. मध लावताना चांगल्या क्वालिटीचा मध घ्या, डुप्लिकेट मध घेऊ नका. काही वेळेला आपल्याला बनावट मध देखील देतात, परंतु बनावट मध असेल तर त्याचा स्किनला धोका निर्माण होतो, त्यामुळे मध घेताना चांगल्या कंपनीचाच घ्या. तुमची त्वचा जर जास्त सेन्सिटिव्ह असेल तर अगोदर पॅच टेस्ट घ्या. तसेच मध जास्त वेळ स्किनवर ठेवू नका. ॲलर्जी असेल तर मध लावणे टाळा. मध हा स्वस्त नैसर्गिक उपाय आहे. याचा वापर योग्य पद्धतीने केला तर तुम्हाला कोणतेही साईड इफेक्ट्स न जाणवणार नाहीत. तसेच सुंदर आणि हेल्दी त्वचा तुम्ही मिळवू शकाल. तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक, शेअर करा आणि असेच व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.